माझा नमस्कार. मी डॉक्टर संगीता सचिंद्र शिंदे, शिक्षण संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आणि विदर्भाची संयोजक म्हणून भाजपा शिक्षक आघाडीचं काम करते आहे. साहेब, अतिशय सुंदर असा चर्चासत्र आपण आज आयोजित केलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचे धन्यवाद की सर्व लाडक्या बहिणींच्या हातून तुम्ही उद्घाटन करून घेतलं. म्हणजे आता इतक्या चर्चासत्रामध्ये कार्यक्रमात मी गेली, परंतु आज पहिल्यांदा उद्घाटन लाडक्या बहिणीच्या हातून झालं, म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद. सर, अतिशय चांगला विषय हा महाराष्ट्रामध्ये आपण मांडलेला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. पण आता मी संघटनेचं जेव्हा काम करते आणि शाळेला जेव्हा व्हिजिट देते, पण तेव्हा बघते की एक खेद या ठिकाणी व्यक्त करते की ज्या ज्या शाळेमध्ये अतिशय महत्वाचे विषय आहे, जसं सायन्स आहे, मॅथ्स आहे, इंग्लिश आहे, हे या मुलांना पर्टिक्युलर ते जे मॅथ्स टीचर आहे किंवा सायन्स टीचर आहे ते शिकवू शकतात. आणि बऱ्याच शाळेमध्ये अशी पदभरतीच झाली नाही, ती ताबडतोब पदभरती करण्यात यावी. आणि दुसरा विषय म्हणजे क्रीडा शिक्षक. आता मी तुम्हाला एक उदाहरण देते की मी नऊ नॅशनल खेळलेली प्लेअर आहे, लॉंग डिस्टन्स प्लेअर ॲथलेटिक्स. तर माझे समर्थ हायस्कूलचे जे चौधरी सर होते ते क्रीडा शिक्षक होते आणि त्यांनी माझी आणि बऱ्याच मुलींची इतकी प्रॅक्टिस करून घेतली की मी नऊ नॅशनल आणि बेस्ट ॲथलेट अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये तीन वेळा कलर कोट होल्डर होती. तर असे विद्यार्थी घडले पाहिजे. त्यामुळे कोणत्या शाळेमध्ये क्रीडा शिक्षकच नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय आहे की क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक हा सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण विषय आहे. मायनॉरिटी मायनॉरिटीच्या शाळेमध्ये म्हणजे अल्पसंख्याकांच्या शाळेमध्ये डायरेक्ट भरती आहे आणि इतर शाळेमध्ये संस्थेअंतर्गत ज्या शाळा खाजगी शाळा आहे तिथे पदभरतीने पोर्टलद्वारे पदभरती होत आहे, पण ती खूप लेंदी प्रोसिजर आहे. त्यामुळे किमान ताबडतोब सीएसपी चा शिक्षक तरी तिथे अपॉइंट झाला पाहिजे. दुसरा विषय की ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे किंवा मुख्याध्यापक रिटायर झालेले आहे त्या शाळेमध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकांना आपण आर्थिक आणि प्रशासकीय व्यवहार देतो, पण ते तीन महिन्याचाच त्यांना पदभार देतो. तर शिक्षणाधिकाऱ्यांनी किमान शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्यांना पदभार द्यावा. दुसरा एक विषय आहे सर की जे अनुकंप तत्वावर जे पदभरती होते त्यांना टीईटी ची अट रद्द करावी. कारण एक तर त्यांच्या घरचं कोणी वडील किंवा आई मृत पावतात आणि ताबडतोब त्यांना टीईटी तुम्हाला असलीच पाहिजे, ही टीईटीची अट अट सुद्धा रद्द करावी. दुसरा एक विषय अतिशय महत्वाचा एक महिला म्हणून मी मांडते की आमच्या ज्या मुली असतात त्या मुलींची गळती कमी करावी यासाठी मणिबाई गुजराती अमरावतीमध्ये पिंक रूमची स्थापना केली, एक प्रोजेक्ट स्थापन केला. म्हणजे ज्या मुली वयात येतात त्यांची मासिक पाळी आली की तीन दिवस त्या शाळेमध्ये येत नाही आणि त्यामुळे ती पिंक रूम अशा पद्धतीने गेली की तिथे ती मुलगी आराम करू शकली पाहिजे, तिथे ती म्हणजे सगळ्या गोष्टी तिला पूरक असल्या पाहिजे. असा प्रोजेक्ट सुद्धा माझ्याकडे आहे. तो सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये मुलींची गळती थांबावी यासाठी पिंक रूमचा प्रोजेक्ट राबवावा. आणि दुसरा विषय असा आहे की अनेक वर्षापासून मी ज्या विषयासाठी काम करते की दोन हजार पाच पूर्वी जे संस्थेमध्ये लागलेले शिक्षक आहेत त्यांची नियुक्ती दोन हजार पाच पूर्वीची आहे, पण शंभर टक्के अनुदान त्यांना दोन हजार पाच नंतर मिळालं. सगळ्यात पहिले विषय घेतला, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एक शासन निर्णय निघाला की त्यांची पदभरती दोन हजार पाच पूर्वी झाली, त्यांची जाहिरात दोन हजार पाच पूर्वीची होती, पण त्यांना दोन हजार पाच पूर्वीची असताना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू केली. पण आमचे काही असे शिक्षक आहे इथे आहेत की उभे राहणं, बरेच जण हे सगळे सेवानिवृत्त झाले आहे शिक्षक सर, पण यांना एकही रुपया म्हणजे त्यांना ग्रॅज्युएटी मिळाली नाही, रिटायर झाल्यावर एकही रुपया त्यांना मिळाला नाही. त्यामुळे एक समिती स्थापन केली होती आपल्या आचारसंहितेपूर्वी, मांढरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली, सूर्यवंशी साहेब पण होते. आम्ही सगळ्यांनी तो अहवाल शासनाकडे दिलेला आहे आणि मी तुम्हाला विनंती करते आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त म्हणजे दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आले त्यांना जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी ची लागू करावी ही विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.